कैलासवासी सरोज हजारे बहुद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळातर्फे निराधार बांधवांसाठी दीपावली फराळ वाटप, सामाजिक बांधिलकीचे दर्शन. कैलासवासी सरोज हजारे बहुद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, धाराशिव यांच्या वतीने यंदाही आपल्या सामाजिक बांधिलकीची परंपरा कायम राखत निराधार व्यक्तींसाठी दीपावली फराळ वाटपाचा अत्यंत स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आला. आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शी तालुक्यातील मातोश्री मंगल कार्यालय, रातंजन येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडला. समाजातील गरजू आणि निराधार घटकांना दिवाळीच्या सणाचा गोडवा आणि आनंद मिळावा या उदात्त हेतूने संस्थेने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष किसन हजारे, सचिव अक्षय हजारे, सदस्य आदर्श हजारे आणि कोषाध्यक्ष पूजा लांडगे हे पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. यावेळी आवर्जून उपस्थित महेश बामणे, विजय पवार, किरण गलांडे, धनाजी हजारे आणि पोपट जगदाळे यांची विशेष उपस्थिती लाभली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते निराधार बांधवांना प्रेमाने दीपावलीचा फराळ वाटप करण्यात आला. संस्थेच्या या दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमाचे उपस्थित नागरिकांनी आणि स्थानिक प्रतिनिधींनी विशेष कौतुक केले. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष किसन हजारे यांनी सांगितले की, दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे. समाजातील प्रत्येक घटकाला या सणाचा आनंद घेता यावा आणि त्यांना आधार मिळावा यासाठी मंडळ कटिबद्ध आहे. वंचित बांधवांपर्यंत हा आनंद पोहोचवणे हेच आपले सामाजिक कर्तव्य आहे. फराळ वाटपाचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले.